नमस्कार मंडळी, sonali kitchen kattaमध्ये आज आपण गणपती बाप्पासाठी स्पेशल असा मऊ लुसलुशीत दाणेदार असा हा प्रसादाचा शिरा किंवा प्रसादाची लापशी पाहणार आहोत. अगदी मस्त आणि दाणेदार होते. काही जणांची लापशी ही मोकळी होत नाही, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे. तर इथं बघा, मी एक वाटी लापशी घेतलेली आहे. मेजरमेंटच्या कपने किंवा वाटीने तुम्ही घेऊ शकता. तूप टाकून छान असा आपल्याला 2 मिनटं मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूटचे कट केलेले तुकडेसुद्धा टाकले, जेणेकरून ते पण तुपावर चांगल्या प्रकारे परतून निघतील. यामध्ये मी असं जाडसर खिसलेलं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे, ते पण सुद्धा हे असं आधी भाजून घेतलेलं आहे लापसीमध्येच टाकून. तर एक वाटी लापशी असेल तर तुम्ही 2.5 वाटी पाणी घ्या. ही लापशी जी आहे थोडीशी बारीक रवाळ आहे, अजून थोडी यापेक्षा मोठीसुद्धा लापशी असते, त्यासाठी तुम्ही 2.5 कप पाणी घ्या. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि ही अशी जर बारीक असेल तर 2 कप पाणी परफेक्ट मऊ लुसलुशीत आणि दाणेदारसुद्धा होते, अजिबात चिकट होत नाही. तर इथं मी गरम करून घेतलेलं आहे पाणी, छान कडकडीत गरम करून घ्यायचं, जेणेकरून लापशी ही लवकर शिजते आणि मोकळीसुद्धा होते. तर अशा पद्धतीनं 50% लापशी अशी शिजवायची, आधीच गूळ टाकायचा नाही. तर झाकण लावून अशा पद्धतीनं मी लापशी शिजून घेतलेली आहे. तर इथं 50% आपली लापशी शिजलेली आहे. त्यामध्ये मी इथं एक वाटी लापशी होती, त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ किंवा साखर दोन्ही वापरू शकता, पण पौष्टिक म्हणून मी प्रत्येक पदार्थ हा गुळामध्ये बनवण्याचा प्रयत्न करत असते. लापशी ही गुळातली खूप छान लागते. तुम्ही जर साखर टाकत असाल तर एकदा अशा पद्धतीनं गूळ टाकूनसुद्धा लापशी बनवून बघा. तर गणपती बाप्पासाठी दररोज कोणता नैवेद्य बनवायचा हा प्रश्न पडत असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही मस्त लापशी बनवू शकता. तर बघा, इथं छान असं 2 मिनटं मी शिजून घेतलेलं आहे आणि आपली लापशी मस्त अशी शिजलेली आहे. अजून 2-3 मिनिटांना छान अशी मोकळी सुटसुटीत मऊ होते. तर इथं मी जायफळ आणि वेलचीची पावडर टाकून घेतलेली आहे. ही पावडर लास्टला टाकायचं, जेणेकरून त्याचा फ्लेवर वास टिकून राहतो. तर अशा पद्धतीनं बघा थोडंसं तूप टाकायचं, जेणेकरून छान असं मऊ रसरशीत अशी आपली ही लापशी तयार होते. आपण खाताना वरून तूप घेतो, पण अशा पद्धतीनं शिजवताना लास्टला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं आपली ही मस्त रसरशीत अशी लापशी तयार झालेली आहे. ही लापशी थोडी बारीक असल्यामुळे जास्त अजून मोकळी होत नाही, जर जाड असेल तर छान मोकळी सुटसुटीत होते. पण अशी ही रसरशीत लापशी खायला खूप अप्रतिम लागते.
तुम्ही गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी, आरतीसाठी अशा पद्धतीनं मस्त मऊ लुसलुशीत लापशी अगदी परफेक्ट प्रमाणासह बनवू शकता. तर एक वाटी, कोणतीही वाटी किंवा कपाने तुम्ही ही लापशी मोजून घ्या, त्याच वाटीने कपाने तुम्ही पाणी मोजून घ्या. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. छान मोकळी सुटसुटीत होते. काही जणांची लापशी ही मोकळी होत नाही, चिकट होते किंवा लवकर शिजत नाही. त्यामुळे जी तुपावर आपण ही लापशी परतून घेतो ना, ती मंद आचेवर छान तुपावर परतून घ्यायची आहे. तुम्ही तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपामधली मस्त भारी टेस्ट लागते. तर अशा पद्धतीनं आपली मस्त गणपती बाप्पासाठी स्पेशल असा नैवेद्य अगदी झटपट तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.